Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा, लाक्षणिक उपोषणातून सकल हिंदू समाजाची मागणी. आज इचलकरंजी येथील गांधी पुतळा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या लाक्षणिक उपोषणाच्या प्रमुख मागण्यामध्ये इचलकरंजीमध्ये आता ताज्या घडलेल्या अतिप्रसंग घटनेतील धर्मांध जिहादला कठोर शासन करावे, महाराष्ट्रात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा, अनधिकृत होत असलेली बांधकामे रोखण्यात यावी, मदरशामधील धर्मांध शिक्षणावर बंदी घालावी, धर्मांतर विरोधात कडक कायदा करावा, छत्रपती शिवरायांच्या गड आणि दुर्गावरील इस्लामी अतिक्रमण हटवावे, तसेच महाराष्ट्रात समान नागरिक कायदा लागू करावा या आणि अनेक मागण्यांसाठी हे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इचलकरंजी शहरातील सामाजिक नेते, संस्था, पक्ष, पदाधिकारी उपोषणस्थळी भेट देण्यास येत आहेत. यावेळी सकल हिंदू समाजाच्या सौ अंजली आगलावे व त्याचबरोबर उपोषणकर्ते शिवप्रसाद व्यास, सनद कुमार दायमा, प्रवीण सामंत, मंगेश मस्कर, भगवान खंडेलवाल, त्याचबरोबर सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृता न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
लव जिहादी विरोधी कायदा मंजूर, समान नागरिक कायदा, धर्मांतर विरोधी कायदा. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय श्रीराम. आज इचलकरंजीमध्ये शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही सर्व सकल हिंदू समाजातर्फे उपोषणाला बसलो आहोत. इचलकरंजीमध्ये वारंवार होणाऱ्या लव जिहादच्या घटना, हिंदू मुलींना पळून नेले, त्यांच्यावर अत्याचार करणे, त्यांच्यावर बलात्कार करणे, अशा वारंवार घटना घडत आहेत आणि महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतातही घडत आहे. तरी महाराष्ट्र सरकारने लव जिहाद विरोधी कायदा करावा आणि मस्जिदीवरचे भोंगे काढावेत हे आवाहन करण्यासाठी आणि इतर बेकायदेशीर मस्जिद, बेकायदेशीर मदरसा हे सर्व बंद व्हावेत यासाठी आम्ही आज एक दिवसाचं सूर्योदय ते सूर्यास्त उपोषणाला बसलो आहोत. यानंतर वेगवेगळ्या प्रकारे जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करून शासनास हे कायदा करण्यास भाग पाडू.
देण्याचं काम आज इचलकरंजीतून करत आहे. त्याच्याकरता इचलकरंजी चालक मालक टेम्पो संघटना यांचा जाहीर पाठिंबा दर्शवत आहे. त्याकरता आमचे प्रमुख साताप्पा आदमापुरे यांनी उपस्थिती दाखवली आहे. तसेच सर्व हिंदू धर्मांनी जे काय करायचं आहे त्याची आज इचलकरंजीतील म्हणायला गेलं तर एक चांगलं प्रबोधन आज आपण पाहतोय. आणि उपोषण म्हणजे एक असा लढा आहे की समाजाला दाखवलेला एक मार्ग आहे आणि असं मार्गाचं काम आज आपल्या सकल हिंदू समाजाने करून दाखवलं आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.